मी अरुण घोडके, Shivchintan. Shivaji Maharaj हयात असताना आलमगीर औरंगजेब बादशाह कधी दक्षिणेत उतरला नाही. दरवेळेस त्याने कोणाला कोणाला तरी पाठवले. सर हजरत नवाब, शाहिस्ते खान, दिलेर खान, दाऊद खान कुरेशी, मिर्झा रजा जयसिंग अशा वेगवेगळ्या सरदारांना त्यानं पाठवलं, पण स्वतः कधीही दक्षिणेत उतरला नाही. कारण आपला पराभव झाला तर ही त्याला नेहमी भीती वाटत होती. आपलाच पराभव झाला तर रागवायचं कोणावरती, खापर कोणावरती फोडायचं, ही भीती त्याला सतत सतवत होती. एल्फिन्स्टन याने शेवटच्या मुंबईच्या राज्याचा घास घेतला आणि त्याने लिहून ठेवले आहे की एवढं मोठं मराठ्यांचं राज्य पण पाण्याचा घोट घ्यावा तसं आम्ही लोकांनी ते गिळून टाकलं. याचं कारण म्हणजे ही माणसं त्यांच्या शिवाजी महाराजांना विसरली. त्यांच्या पाठीचा कणाच मोडला गेला आहे. ती शूर नाहीत असं नाही, ती बुद्धिमान नाहीत असं नाही, त्यांच्यापाशी पैसा नाही असं नाही, त्यांच्यापाशी निसर्ग संपत्ती आहे. पण या साऱ्यांचा उपयोग आपला देश आणि आपला समाज यासाठी करायचा असतो, हे शिकवणाऱ्या शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला ते विसरले आणि म्हणून आम्ही लोकांनी मुंबईसारखं मोठं राज्य सहज गिळंकृत केले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.